तर हाय फ्रेंड्स, देवगडला येणार असाल तर देवगडला एक नुकतंच चांगलं चालू झालेलं एक चांगलं असं रेस्टॉरंट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नुकतंच नावारूपाला आलेलं आणि असा एक ऑसम असा स्पॉट जे विंडमिलचं गार्डन आहे त्याच्या अगदी समोरच इथे इथे बसून तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. असं हे रेस्टॉरंट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे रेस्टॉरंट आहे होय महाराजा म्हणून आणि बऱ्यापैकी खूप चांगलं पॉप्युलर झालं, त्याच्यामुळे आता एक हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनतोच. तर त्यासाठी मी इथे आलो आहे आणि याची पूर्ण माहिती, इथलं जेवण, टेस्ट, जेवणाची किंमत आणि ओव्हरऑल रिव्ह्यू मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करेन. तर बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे कसे पोचाल, तर जेव्हा तुम्ही देवगडला याल, देवगडचा जो एस टी डेपो आहे तिथून खूप जवळच आहे विंडमिल गार्डन, पवनचक्कीचं जे गार्डन आहे तिथे सांगितलं तरी तुम्हाला आणून सोडेल किंवा तिकडून रिक्षा मिळेल तुम्हाला डायरेक्ट फक्त पन्नास रुपये घेऊन. तुम्ही जरी होय महाराजा एवढं जरी सांगितलं तरी रिक्षावाला तुम्हाला इथे फक्त पन्नास रुपयात आणून सोडेल. तर इतक्या इझिली तुम्ही पोहोचू शकता. तर खूप डिफिकल्ट असं नाही आहे, कुठे शोधावं वगैरे नाही लागणार. रिक्षावाला डायरेक्ट सांगितलं तर तुम्हाला इथे डायरेक्ट इथे मेन गेटपाशी आणून सोडेल. तर इथे या आणि मी यांचे नंबरही द्यायचा ट्राय करेन. यांचा स्टेचाही ऑप्शन आहे, तर तुम्हाला राहायचं असेल एवढा चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये तर तोही ऑप्शन मी तुम्हाला आता दाखवू नाही शकत कारण रूम फुल आहेत. तर मी नंबर देईन, तर नंबरवर फोन करून तुम्ही त्यांना स्टेच्या ऑप्शनचंही विचारू शकता किंवा बऱ्याचदा हॉटेल बंद असतं तर यायच्या आधी एकदा फोन करून तीही खात्री करून घेऊ शकता की हॉटेल चालू आहे की नाही चालू आहे. तर त्यासाठी मी नंबर मेन्शन करेन. तर तोपर्यंत पुढचे काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो तर बघत राहा. ही इथली स्पेशल प्रॉन्स थाली आहे. तर प्रॉन्स तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट लाईक टायगर प्रॉन्स एवढा मोठा आणि जवळपास पाच पीस आहेत.
टायगर, एकदम मोठा टायगर.
त्याच्यानंतर मच्छीचं सार आहे, सोलकढी, सलाड, सुका जवळा, त्याच्यानंतर हे प्रॉन्सचं सार आहे, प्रॉन्स करी आणि तीन चपात्या. तर हे स्पेशल प्रॉन्स थाली आहे, ही तुम्हाला होय महाराजामध्ये मिळते.
ओ ओ ओ.